मला अजून एक अनुभव काय आला, नाशिकला आमचा एक प्रयोग होता ना, Gandhi hatya आणि मीचा. तेव्हा मी तिथे गेलो आणि आमचा प्रयोग छान झाला. त्यानंतर ना एक हिंदी भाषिक कुटुंब माझ्याकडे आलं, सिंधी फॅमिली होती आणि ते मला म्हणाले की अ, म्हणे आम्हाला मराठी समजत नाही, पण म्हणे आम्ही बघायलाही आलो होतो, म्हणजे आम्हाला म्हणजे म- मराठी बोलता येत नाही, आम्हाला कळतं तुम्ही काय मांडत होतात ते कळलं, पण आम्हाला बघायचं हे होतं की माझ्या पणजोबांनी किंवा माझ्या आजोबांनी जेव्हा ते तिकडनं आले त- तेव्हा आम्हाला ज्या स्टोरीज सांगितल्या होत्या त्या खऱ्या आहेत का?
हं. हं.
आणि मग ती लोकं मला म्हणाली की तुम्हाला सांगू सर, म्हणे हे तुम्ही हिंदीत करा, कारण इथल्या लोकांना याची व्हॅल्यू नाहीये.
हं.
आम्ही ज्यांनी त्या नॉर्थ साईडच्या लोकांनी ज्यांनी भोगलंय त्यांनाच ते कळू शकतं, त्यांना ते इमोशन्स कळू शकतात आणि त्यांना ह्या व्यक्तींनी केलेल्या ऍक्शन मागची भावना कळू शकते.
हं. भोगलंय. हां. भावना कळू शकते.
बाकी इथे नाही कळणार, इथे तुम्हाला त्याचा विरोधच होणार.
हं.